शा रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज या कथासंग्रहातून सवड नाही नावाची कथा. सवड नाही. प्रिय संजीव, प्रथमच तुला पत्र लिहित आहे. तशी आपली ओळख फार वर्षांची आहे. माझ्या मित्राचा एक चुणचुणीत देखणा गोंडस मुलगा म्हणून मी तुला तू दहा वर्षांचा असल्यापासून ओळखतो. तेव्हापासून मी तुझं मनस्वी कौतुक करीत आलो. त्यावेळेस तू गाणी म्हणायचास. शाळेतल्या समारंभामध्ये तू वृंदगायनात तर गायचासच, शिवाय तुला एकट्याला खास आयटम पण दिलेला असायचा. तुझा आवाज चांगलाच होता, पण विशेष म्हणजे भाव खाऊन जाण्याची कलाही तुला तेव्हाच अवगत होती. तुझी गाण्याची निवडच वैशिष्ट्यपूर्ण असायची. शाळा कॉलेजचा प्रेक्षक वर्ग बोअर होईल असं काही क्लासिकल वगैरे म्हणणं तू टाळायचास. त्याबरोबरच सगळ्यांना म्हणता येईल असं सोपं गाणंही तू गायचा नाहीस. कधी तराणा, कधी कुमार गंधर्वांनी म्हटलेली भावकविता, कधी शास्त्रीय संगीतावर आधारलेलं चित्रपटगीत असं काहीतरी म्हणायला थोडं कठीणसं गाणं हुशारीने म्हणून तू प्रेक्षकांची दाद मागायचास. प्रेक्षकांची दाद घ्यायचास. मी एकाच स्नेहसंमेलनात तुझं गाणं ऐकलं होतं, पण आपलं ट्रेड सिक्रेटही तू त्याच वेळेस मला सांगून टाकलं होतंस. कॉलेजात तू अचानक अभिनयात चमकायला लागलास तेव्हाही तू बहुतेक वेळा आपली स्वतःची भूमिका डोळ्यांत भरेल अशीच एकांकिका निवडायचास आणि काम चोख करून बक्षीस मिळवायचास. भल्याकडून तुझ्या प्रत्येक बक्षिसाचा तपशील मला कळायचा. सुरुवाती सुरुवातीला तू कुठल्याशा खास साहेबांकडे गाणं शिकायला जायचास, पण नंतर तू ते बंदच केलंस, कारण तुला तेवढी सवड नव्हती. तूच एकदा मला फुरुंगटून सांगितलं होतंस की खास साहेबाच्या अपेक्षा फार असतात, अगदी नियमित जावं लागतं, रोज रियाज करावा लागतो आणि एक राग तीन तीन महिने चालतो. त्यावर मी म्हटलं होतं की तीन महिने म्हणजे कमीच आहेत, संगीताला असाच वेळ द्यावा लागतो. तेव्हा तू म्हणाला होतास की भाऊ काका, एवढी सवड कुठून काढायची हो माझ्यासारख्याने. तेव्हा संगीतावरचं तुझं लक्ष उडालं आणि ते अभिनयावर जाऊन बसलं, याचं मला फारसं नवल वाटलं नाही. तुमच्या वाङ्मय मंडळाच्या गॅदरिंगला तू केलेलं मोरूची मावशी मी बघायला आलो होतो. मावशीचं सोंग घेणाऱ्या नायकाचं काम तू त्यावेळेस अप्रतिम केलंस. तुला विनोदाची इतकी उत्तम समज असेल, रंगभूमीवर तू इतका आकर्षक दिसत असशील आणि तुझा अभिनय इतका प्रभावी होत असेल याची मला तोवर कल्पनाच नव्हती. आणि पाहतो तर काय, दोन तीन वर्षात तू व्यावसायिक नाटकांमधून कामं करायला देखील लागलास. मधल्या काळात तू बी कॉम होऊन रेल्वेत नोकरीलाही लागला होतास. भल्याच्या सांगण्याप्रमाणे तुझे बॉसेस तुझ्यावर खुश होते आणि नाटकात कामं करण्यासाठी ते तुला भरपूर सवलती देखील द्यायचे. तरीही नोकरी करायला सवड नाही म्हणून ती म्हणून तू ती सोडलीस आणि पूर्णवेळ व्यावसायिक नट झालास. अर्थातच गाणं, विद्याभ्यास आणि नोकरी या तीन गोष्टी थांबवल्यानंतर आता तुला अभिनयासाठी पुरेशी सवड मिळत नसेल पुरेशी सवड मिळत असेल अशी माझी कल्पना. पण पण या पण या बाबतीत परवा काही वेगळाच अनुभव आला म्हणून हे पत्र लिहायला घेतलं. तुझं व्यावसायिक नाटकातलं काम मी अचूक अजूनपर्यंत पाहिलेलंच नव्हतं. म्हणून भल्याने परवाच्या रविवारी तुझं दुपारचं शूटिंग आणि रात्रीचं नाटक हे दोन्ही मला दाखवायचं ठरवलं. शूटिंग जुहूच्या एका बंगल्यात दुपारी दोनला सुरू होणार होतं. ते सात वाजता संपवून साडेआठच्या नाटकासाठी शिवाजी मंदिरला पोचायचं असा आपला बेत होता. दुपारी दोनच्या ठोक्याला मी आणि भल्या जुहूच्या बंगल्यात हजर झालो. निर्मात्यांनी भल्याला ओळखून आमचं दोघांचं स्वागत केलं. तू दुसरं एक काम आटोपून परस्पर यायचा होतास म्हणून आम्ही तुझी वाट पाहत बसलो. बंगलाभर बरीच गडबड चालू होती. मोठमोठ्याने ओरडून सूचना दिल्या जात होत्या. इतक्यात कुणीतरी दिग्दर्शकाच्या लक्षात आणून दिलं की तू अजून आलेला नाहीस. सगळे तुझी वाट पाहायला लागले. जसजसा तुला उशीर व्हायला लागला तसतसा वातावरणातला तणाव वाढत चालला. भल्या समोर असल्यामुळे प्रत्यक्ष तुझ्याविषयी फार कुणी बोलत नव्हतं, पण तयार होऊन बसलेल्या हिरोईनची अस्वस्थता, दिग्दर्शकाचं कुणाकुणावर राग काढणं आणि निर्मात्यांचं पुन्हा पुन्हा घड्याळ पाहणं यावरून तुझ्या उशिरा येण्याचा एकंदर परिणाम कळत होता. अखेर चारच्या सुमाराला तू एकदाचा येऊन पोचलास. आल्याबरोबर दिग्दर्शकांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणालास, सॉरी बॉस, एका ॲड फिल्मसाठी फोटो सेशन होतं, ते लांबलं. नशीब.
नशीब आता तरी येता आलं. मला वाटलं आज शूटिंग कॅन्सलच होतंय का काय. जाता जाता मला हात करून तू तसाच मेकअप करायला पळालास. जाताना निर्मात्या निर्मात्याला दिलासा दिलास, एका मिनिटात येतो, नुसता पावडर पफ मारून. सुमारे पंधरा मिनिटांनी तू तयार होऊन आलास. त्यानंतर दिग्दर्शकाने तुला प्रसंग समजावून सांगितला. दोन मिनिटात तो पानभर संवाद तुझा कसा काय पाठ झाला कोण जाणे, पण पण तू दिग्दर्शकाला सांगितलंस, रेडी बॉस, डायरेक्ट टेक करून टाक. टेक नको, आधी एक रिहर्सल करूया. दिग्दर्शक म्हणाला, नको रे, तेवढा वेळ नाही. साडेचार झाले. साडेपाचला मला पळालं पाहिजे. साडेपाचला? तू सातपर्यंतचा वेळ दिलायस आज. चकित होऊन दिग्दर्शक म्हणाला, होय रे, पण ऐनवेळी हे हिंदी पिक्चरचं मध्ये आलं ना. मुहूर्त आहे आज, जायला पाहिजे. मोठा बॅनर आहे, सुभाष घई डिरेक्ट करतोय. अरे पण आपलं हे सगळं एका तासात होणार नाही. तीन सीन्स आहेत, डिटेलिंग पण खूप आहे, नंबर ऑफ शॉट्स. सॉरी यार, मग नंतर कधीतरी करूया, पण मला सव्वा पाचला मोकळं करच तू. दिग्दर्शक काहीच बोलला नाही. संयम दाखवून त्याने तुला पोझिशन सांगायला सुरुवात केली. तू मान डोलवीत ऐकून घेऊ लागलास. एवढ्यात स्पॉटबॉय तुला सांगत आला, साब आपका फोन है. कुणाचा आहे? तू त्रासल्यासारखं विचारलंस. त्याला म्हणावं नंतर. राजश्री प्रोडक्शन का है साब, कोई बरजात्या फोन पर है. कानाला हात लावून तू सेटवरून निघालास. कपाळाला हात लावून बसलेल्या दिग्दर्शकाच्या गालाला हात लावून म्हणालास, एक मिनिट बॉस, डेट का चिक्कार घोटाला होवेला है. घोटाळा खरंच मोठा असणार, कारण पुढची पाच मिनिटं तरी तुझी जोरदार पटवापटवी चालली होती. आपण एकटेच फार बिझी आहोत असं दाखवायची लाईन हिरोईन कुणाकडं तरी म्हणाली. फोन ठेवून तू परत आलास तेव्हा पूर्ण ब्लॉक झाला होतास. दिग्दर्शकाने सीन परत समजावून सांगितला. असिस्टंटनं परत संवाद सांगितले आणि त्यातल्या तीन चार वाक्यांचा एक शॉट टेक केला जाऊ लागला. तुला संवाद पाठ नसल्यामुळं तीन चार रिटेक्स झाले. हिरॉईन धुसफुसू लागली. दिग्दर्शकाने असिस्टंट मॅनेजरला विचारलं, संजीवकडे संवाद आधी पाठवा म्हणून सांगितलं होतं ना? पाठवले होते साहेब, अं मॅनेजर भीतभीत बोलला. एक आठवड्यापूर्वीच पाठवले होते, पण संजीव साहेबांना स्क्रिप्ट उघडून बघायला सवड नव्हती. शेवटी एकदाचा शॉट ओके झाला. दुसऱ्याची तयारी सुरू झाली. मी भल्याला म्हटलं, संजीव जरा जाडा झालाय का रे? नाही रे, ती फॅशन आहे ना हल्ली ढगळ कपड्यांची, त्यामुळे वाटतं तसं, भल्या म्हणाला. तसंही असेल, पण अजून सगळं करिअर व्हायचंय त्याचं, मी काळजी वाटून म्हटलं. थोडा व्यायाम करायला हवा त्याने. व्यायाम? अरे सवड आहे कुठे त्याला व्यायाम करायला? सीन पुरं झाला सीन पुरा झाला आणि हिरॉईनने दिग्दर्शकाला विचारलं, चेंज करायला जाऊ की नको? आता बस करूया यार. तू दिग्दर्शकाला म्हटलंस, सव्वा पाच वाजले, मला निघायला हवं. दिग्दर्शकानं खांदे उडवले. ती परवानगी समजून तू मेकअप धुवायला पळालास. आम्हा दोघांना तुझ्याबरोबर येणं भाग होतं. केम्प्स कॉर्नरला शालिमार हॉटेलमध्ये साडेसहाचा मुहूर्त होता. तिथे मात्र आपण वेळेवर पोचलो. या हिंदी सिनेमात तुझं काम लहान असावं, कारण मघा मराठी चित्रपटाच्या शूटिंगला जशी तुझी दादागिरी चालली होती तशी इथे चालत नव्हती. उलट तूच आपणहून पुढं होऊन अनेकांशी ओळखी करून घेत होतास. अनेकांबरोबर छायाचित्रांना उभा राहत होतास. ओळखीपाळखी, छायाचित्रं, ड्रिंक्स, फराळ इत्यादी होईपर्यंत आठ वाजून गेले होते. शिवाजी मंदिरला आपण वेळेत कसे पोचणार याची मला काळजी लागून राहिली होती. गाडीत बसल्यावर मात्र तुम्हा दोघांना जाण आली की आपण नऊ वाजायच्या आधी दादरला पोचू शकत नाही. पाहिलंस किती धावपळ असते नटाची, भल्या म्हणाला. नऊ वाजता आम्ही गाडीतून उतरलो तेव्हा तुझी वाट पाहणाऱ्या प्रेक्षकांनी आवार भरून गेलं होतं. तू गेल्या गेल्या चहासुद्धा न पिता लगेच मेकअपला बसलास. मेकअप करता करताच कपडे चढवलेस. तरीही साडेआठचा प्रयोग सव्वा नऊला सुरू झाला. पहिली पाच दहा मिनिटं जरा थंड गेली, पण हळूहळू प्रेक्षक हसू लागले आणि तूही त्यांच्यावर सराईतपणे नेम धरून विनोद फेकू लागलास.
माझ्या डोळ्यांसमोर पुनःपुन्हा तू कॉलेजात असताना परिश्रमपूर्वक दोन अडीच महिने घालवून बसवलेलं तुझं मोरूची मावशीमधलं काम येत होतं. या आत्ताच्या नाटकात नाटकाच्या फक्त सहा तालमी दिल्या संज्यानं मला भल्यानं दिलेली माहिती. त्या सहा तालमीसुद्धा तू केल्या नाहीस दिल्यास. त्या वेळेपेक्षा आता तुझ्यात नक्कीच अधिक सराईतपणा आला होता, पण तो हिशेबी होता. प्रेक्षकांना कसं हसवावं हे समजण्याला तो बिन बिनचुकेपणा होता. संजीव म्हणूनच तू प्रेक्षकांना हस हसवत होतास, पण तुझा नाटकातल्या त्या व्यक्तिरेखेशी काही एक संबंध नव्हता. उत्स्फूर्तता आणि जिवंतपणा तर सोडाच, साधं ती भूमिका समजून घेणंही तुला जमलेलं नव्हतं. बहुधा हे सगळं सहा तालमीत करणं अशक्य असावं आणि त्यापेक्षा अधिक तालमी करायला तुला सवड नव्हती. शिवाय त्याची गरज तरी काय होती? तू लोकांना हसवत होतास ना, मग बस्स झालं. काही मूळची वाक्य, काही पदरची वाक्य, काही अंगविक्षेप, काही तुझ्या खास लकबी, बस्स. अभिनय अभिनय तो आणखी काय करायचा? तो दिवस मी मोठ्या हुरूपाने तुझ्यासाठी, तुझा अभिनय पाहण्यासाठी काढला होता. पण मला पाहायला मिळालं ते एका नटाचं धावणं, यशाच्या वेड्या कल्पनांमागे धावणं, त्यापायी अंगातल्या कलेची जोपासना करायला सवड नसणं, भूमिकेचा विचार करायला, निरीक्षण करायला, वाचन करायला तुला कुठली सवड? सवड फार फार तर मॉडेलिंग, ॲड फिल्म, हिंदी चित्रपटाचा मुहूर्त या साऱ्यांच्या मागे धावण्यापुरती. आणि हे करताना एका वेळेस झेपणार नाहीत एवढ्या मालिका, मराठी चित्रपट आणि नाटकं यांमध्ये जमेल तसं काम रेटून पैसा गोळा करण्यापुरती. हे पत्र मी माझ्या मनातली खळबळ शांत करण्यासाठीच फक्त लिहित आहे. ते मी तुला कधीही पाठवणार नाही, कारण आजच्या बदलत्या मूल्यांमध्ये तुला माझे विचार पटणार नाहीत. पटले तरी तुला त्याप्रमाणे वागता येणार नाही आणि मुळात आधी ते पत्र वाचावं इतकीही सवड तुला मिळणार नाही. तुझा भाऊकाका. कथा समाप्त.